मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला फेब्रुवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा आठवा हप्ता याची आतुरतेने वाट पाहत आहे. काही जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे वितरित करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या खात्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे. परंतु आपल्या चॅनलवर आपण जी खरी माहिती आहे तीच या ठिकाणी पाहणार आहोत. ही जी चर्चा सुरू आहे की काही जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे, काही जिल्ह्यांमध्ये आठव्या हप्त्याचे वितरण झालेले आहे, तर अजून कोणत्याही जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याचे वितरण झालेले नाही. कोणत्याही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले नाही. परंतु आज बावीस तारीख आहे आणि आज बावीस तारखेपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना आठव्या हप्त्याचे वितरण सुरू होऊ शकते. जी खरी माहिती असते तीच आपण आपल्या चॅनलवर देत असतो आणि आजही जी खरी माहिती आहे तीच आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पैसे बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचा आठवा हप्ता जमा होऊ शकतो. आणि आज बावीस तारखेला कोणत्याही वेळी तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा करण्यात येऊ शकतो. तसा मेसेजसुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. आता फेब्रुवारी महिन्याचे पैसे योजनेचा आठवा हप्ता कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे हे सुद्धा पाहावे लागेल, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे पडताळणीचे काम सुरू झालेले आहे आणि यामध्ये ज्या महिला नियमबाह्य आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणून फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याविषयी आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी पत्रकारांनी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना योजनेच्या नियमांविषयी विचारले असता महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी यावर काय उत्तर दिलेले आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट जी खरी असते तीच आपण आपल्या चॅनलवर देत असतो. पुढेही तुम्हाला येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याविषयी जी चर्चा सुरू आहे, काही जिल्ह्यांमध्ये आठव्या हप्त्याचे वितरण झाले, काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आले, तर अजून असे काहीही झालेले नाही. कोणत्याही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले नाही. परंतु आजपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे वितरणाची सुरुवात होऊ शकते. म्हणजेच बावीस, चोवीस आणि पंचवीस या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आता हे पैसे कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत असताना तुम्ही जो हमीपत्र लिहून दिलेले आहे त्या हमीपत्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे आणि त्या निकषाच्या आधारावरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. आता या निकषामध्ये ज्या महिला अपात्र आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही, कारण की पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे आणि यामध्ये ज्या महिलांचे अर्ज अपात्र आढळतील अशा महिलांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येत आहे. याविषयी पत्रकारांनी ज्यावेळेस मुख महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना प्रश्न विचारला की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ज्यावेळेस सुरू करण्यात आली आणि महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज केले त्यावेळेस त्यांच्या अर्जाची योग्यरित्या पाहणी न करता सरसकट सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला आणि आता इलेक्शन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांना अपात्र करण्यात येत आहे. तर हे ज्यावेळेस महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज केले होते त्यावेळेसच का करण्यात आले नाही? तर पत्रकारांच्या या प्रश्नाला उत्तर देताना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की त्यावेळेसही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले त्यापैकी सुरुवातीलाच काही महिलांना अपात्र करण्यात आले, म्हणजेच जे नियमात बसत नव्हत्या, आणि तशीच ही प्रक्रिया पडताळणीची पुढेही सुरू राहणार आहे. म्हणजेच यामध्ये ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अपात्र आढळतील अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे, त्यांचे पैसे बंद करण्यात येणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुरुवातीला जे निकष लावण्यात आले होते त्या निकषांच्या आधारावरच ही महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात येत आहे आणि म्हणून ज्या महिला नियमबाह्य आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येत आहे. परंतु ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र आहे अशा कोणत्याही महिलेचे लाभ बंद करण्यात येणार नाही, असे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. तर पहा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जो आहे फेब्रुवारी महिन्याचे पैसे, तर यामध्ये ज्या महिलांच्या अर्जाची पडताळणी झालेली आहे आणि ज्या महिला पात्र आहे अशा महिलांना तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्कीच मिळणार आहे. परंतु यामध्ये ज्या महिला अपात्र असतील अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता येणार नाही. परंतु ज्या महिलांच्या अर्जाची अजून पडताळणी होणेच बाकी आहे तर तुमच्या अर्जाची पडताळणी होत नाही तोपर्यंत तुम्हाला जर याआधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले असतील तर पडताळणी होईपर्यंत तुमचे पैसे सुरूच राहणार आहे. परंतु पडताळणी झाल्यानंतर तुमचे अर्ज जर अपात्र असतील तर मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुमचे पैसे बंद करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता फेब्रुवारी महिन्याचे पैसे आज बावीस तारखेपासून कोणत्याही वेळी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.